नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजार भाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अकोला बोरगावहून जात आहे. लोकल आवक आली एक हजार पाचशे पंच्याहत्तर क्विंटलची. किमान दर भेटला आहे सात हजार तीनशे शहाण्णव रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे तेहतीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड जात आहे. लोकल आवक आली सातशे चोपन्न क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे साठ रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे. लोकल आवक आली दोन हजार चौऱ्याण्णव क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खामडा जात आहे. लोकल आवक आलेली एक हजार एकसष्ट क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे साठ रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती मारेगाव जात आहे. लोकल आवक आलेली सातशे सहासष्ट क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती नेर पटसोपन जात आहे. लोकल आवक आलेली अठरा क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल जात आहे. लोकल आवक आली दोनशे त्र्याहत्तर क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे वीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोपरनाथ जात आहे. लोकल आवक आली दहा हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू जात आहे. लांब स्टेपल आवक आले तेराशे क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे सत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट जात आहे. मध्यम स्टेपल आवक आलेली सात हजार पाचशे क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे पासष्ट रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिमायतनगर जात आहे. मध्यम स्टेपल आवक आलेली शहाऐंशी क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसा बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.